ताज्या बातम्यांसाठी पाहत रहा Tee Cha Jaagar news.
इथून पुढं निवडणुकीला उभं राहणार नाही, पण मिटवून घ्या असा निरोप येतोय. त्या प्रकरणाबाबत जयकुमार गोरेंचा गौप्यस्फोट. हा जयकुमार गोरे कधीही कोणापुढे झुकला नाही, वाकला नाही. अनेक अडचणी आल्या, पण अडचणींवर मात करून संकटाच्या छाताडावर उभा राहून हा जयकुमार गोरे पुढे आला. पण जाता जाता अनेकांना जेलमध्ये जायची भीती वाटायला लागली. कोण म्हणतंय माझं वय एवढं आहे, मला पोलीस ठाण्याला कशाला बोलवताय, माझी परिस्थिती खूप गंभीर आहे, इथून पुढे निवडणुकीला उभंच राहत नाही, पण मिटवून घ्या असा निरोप दिला जात आहे. असा गौप्यस्फोट ग्रामविकास मंत्री जयकुमार गोरे यांनी त्या बदनामी प्रकरणी केला. सरेंडर करणारा कधीही जिंकलेला नाही ते हे तपासून बघा. शकुनी मामा जिंकला का? फलटणचा शकुनी मामाही जिंकला नाही. मला राजकारणातून संपवता संपवता त्यांनाच संपावं लागलं, त्यांना घरी बसावं लागलं, असा हल्ला जयकुमार गोरे यांनी नाव न घेता विधान परिषदेचे माजी सभापती रामराजे नाईक निंबाळकर यांच्यावर चढवला. दहिवडी येथील कार्यक्रमात बोलताना राज्याचे ग्रामविकास मंत्री जयकुमार गोरे यांची गाडी सुसाट सुटली. विरोधकांवर त्यांनी नाव न घेता जोरदार हल्ला चढवला. मी राजकारणात पहिल्या दिवसापासून संघर्ष केला आहे. जिल्हा परिषद सदस्य होताना संघर्ष केला. पहिल्यांदा आमदार झालो त्यावेळी संघर्ष केला. गोरे म्हणाले की आता बघताय तुम्ही कोण कुठं गेलं तरी लढायची ताकद या जयकुमार गोरेंमध्ये आहे. सगळ्या संकटाचा सामना करण्याची ताकद या जयकुमार गोरेंमध्ये आहे. मी कधी साताऱ्याशी फलटणशी तडजोड केली असती तर माझ्या राजकारणातला त्रास कमी झाला असता, पण मी माझ्या माण खटावच्या मातीला स्वाभिमानाने उभा करू शकलो नसतो. गोरे म्हणाले, कोण म्हणते माझं वय एवढं आहे, मला पोलीस ठाण्याला कशाला बोलवता, माझी परिस्थिती खूप गंभीर आहे. शकुनी मामा जिंकला का? फलटणचा शकुनी मामाही जिंकला नाही. मला राजकारणातून संपवता संपवता त्यांनाच संपावं लागलं. माझी बाजू सत्याची आहे म्हणून मी आजही